चला
ये.
राहिली तेवढी
गाडीत बसतो तो. तिथे खाली मार, खाली मार.
खाली मारून ठेव.
उभी उभी मार, उभी मार. और आडे बसतो.
नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहे आडिवऱ्यामध्ये, म्हणजे राजापूर तालुक्यामध्ये Adivare गाव आहे. आपण पहिला पण व्हिडिओ बनवला होता की आपल्या आंबा काजूसाठी आपल्याला lendi khat पाहिजे, कारण की आपण ऑर्गॅनिक farming करतो. तर आता आपण आहे ना एवढे बघा lendi khat घेतले आहेत, एवढे पिशवे आहेत. पहिले आपण सांतरी एक 25 एक घेऊन गेलो होतो, आता पुन्हा आपण 20 घेऊन जाणार आहोत. पण आपल्या गाडीतून 13पर्यंत जातात पिशव्या, 12-13. तर आता आपण आहे ना आतमध्ये जाऊया. हे सामान सगळं बाहेर काढलं आहे, ट्यूब वगैरे, कारण की आपल्याला वरती ठेवायचं आहे. दाखवतो तुम्हाला इथे, कारण की इथे 3 पिशव्या ठेवल्यात मागे आणि पुढे आता 3 ठेवल्यात. तर आडिवऱ्यामध्ये तुम्ही आलात तर आपण आहे ना आपल्या मराठी बांधवांना पुढे घेऊन जायचं आहे. म्हणजे आपल्याला प्रयत्न आहे की व्यवसाय करतायत त्यांना मोठं करणं गरजेचं आहे. रस्त्याच्या बाजूलाच भावाचं हे घर आहे आणि तिथे शेळी पालन करतो भाऊ. मस्त नियोजन केलं आहे भावाने, छोट्यातून चांगलं निर्माण केलं आहे. पहिला व्हिडिओ पण बघा आपण का करतो, कारण की पहिला व्हिडिओ कोणी बघितला नसेल, स्किप झाला असेल तर नव्याने नवीन व्हिडिओ आता बनवतोय तर बघतील ना. चल रे राजा. तर हे बघा अशा ह्या पिशव्या आहेत. असा हा आपला भाऊ Omkar आहे, याचा नंबर देतो, त्याला कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
घेऊन जा.
आपल्या ह्या सर्व पिशव्या आपल्याच आहेत. तर आता मी 13 पिशव्या घेऊन जाणार आहे. 2 दिवसानंतर मी रत्नागिरीला जाणार आहे, गणपतीपुळ्याला शूटला जायचं आहे. तर जाता जाता जे उरलेल्या पिशव्या आहेत ते घेऊन जाणार आहे आणि अजून 20 पिशव्याची ऑर्डर दिली आहे. म्हणजे टोटल आपण सांतरी 50 सेटअप करणार आहोत पूर्ण टोटल. आता आपल्याकडे सांतरी किती होतील माहिती आहे? एक 40-45 होतील. हे यांचं घर आहे. हे बघा बकरा आण ना थोडा, एकदम बकरी आहे
तिथे आहे.
तिथे आहे. हे बघा इथे बकरे आहेत. हे बघा इथे हा पिल्लू आहे. हे बघा इथे पिल्लू आहे आणि मोठा सेटअप तिकडे आहे. आपला कोकणी माणूस आहे ना, जसा जमेल तसा व्यवसाय करतो. आता काय करणार आई हे काजूचं
हे हे करायला देणार गर काढायला.
दळायला?
हो, अखंड घर काढायला.
होय ना, विकता का?
हो. हा नाही, मुंबईकडे कोण नाही कोणी काही घेऊन येतात ना, त्यांना काहीतरी द्यायला नको का?
विकता? होय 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 होय. बघा आपला कोकणी माणूस असा एवढा प्रेमळ आहे आणि दानसूर आहे.
होय, हे काय आपल्याला काही ना काही खाऊ बिऊ घेऊन येतात ना.
होय बरोबर आहे,
हो, तर आपण पण काहीतरी द्यायला पाहिजे ना.
बरोबर. कोकणी माणसाचं हेच खासियत आहे. हे तुम्ही एक गोष्ट दिलात तर तुम्हाला 10 गोष्टी देणार. कारण की उदाहरण आम्ही ज्यावेळी आलो होतो तर आम्हाला बरंच काही दिलं आईंनी. तर इथे सेटअप आहे भावाचा, इथे बघू शकता. बकरे बघ किती आहेत, शेळी भरपूर आहेत.
आपल्याला पण भविष्यामध्ये चांगलं नियोजन करायचं आहे. आता नाही पण बघूया, झालं पाहिजे, कारण की ह्याला खूप मेहनत लागते, वेळ द्यावा लागतो. आणि हा भाऊ सकाळी सड्यावर जातो, सकाळी शेळी पालन करतो, संध्याकाळी मासेमारी करतो, त्यातून पण चांगलं उत्पन्न घेतो हा भाऊ.
हा सर्व कुर्ले पण
एक मानाचा मुजरा या भावाला. आणि याच्याकडे जी लेंडी आहे ना एकदम मस्त आहे. ही लेंडी तुम्ही अशी पण टाकू शकता किंवा ठेचून एकदम बारीक करून ना, अशी एकदम बारीक करून पण तुम्ही टाकू शकता. बारीक केलेली पण चांगली असते आणि अख्खी टाकली तरी चांगली असते, पण अख्खी थोडंसं वेळ लागतो लागायला. भरपूर आहे त्यांच्याकडे. भावाचा नंबर देतो Omkarचा, त्याला नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. घाईघाईमध्ये व्हिडिओ झालेला आहे, कारण की मला जायचं आहे बाहेर, त्याचबरोबर Omkarला जायचं आहे, नाही कामानिमित्त बाहेर जायचं त्याला, आंबा जे असतात ना शॉर्टिंग करायला, तर तिकडे जायचं. बघा हा Omkar आहे ना आमचा भाऊ, खूप मेहनती आहे. तर माझ्या नजरेमध्ये तो Omkar तर खूपच मेहनती आहे, कारण की तो ज्यांना खेकडे वगैरे पाहिजे असेल मुंबईला वगैरे तर तुम्ही Omkarला कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर पिल्लं पाहिजे असेल, शेळी पाहिजे असेल तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मध आहे तिथं.
मध पण आहे भावाकडे, तरी तिला पण खेकड्यासाठी ना नक्कीच कॉन्टॅक्ट करा त्याला, कारण की आपल्या कोकणातले जे खेकडे आहेत ते साधे छोटे मोठे नसतात, त्याचे डेंगे एवढे मोठे मोठे असतात, तर त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
दाखवते.
पण ॲप्रिशिएट करतो त्या भावाला, खूप मेहनती पोरगा आहे. आणि माझ्या बागेमध्ये पण त्याला घेऊन जाणार आहे आंबे काढायला. पण यावर्षी आंब्याचं काय खरं दिसत नाही, कारण की वातावरण सारखं मळब येतो. आणि आता जे कॅनिंगला आंबे गेलेले आहेत, म्हणजे बरेच जणांनी कॅनिंगला दिलेत, 30 रुपये 40 रुपये असे कॅनिंगला जातात. हे बघा याच्याकडे मध आहे बघा, कोणाला मध पाहिजे असेल ना तर कॉन्टॅक्ट करा भावाला.
हे बघ, याच्यामध्ये मासे आहेत, हे बघ.
हे बघा याच्यामध्ये माशी असतात, हे बघा बारीक बारीक उडाली, हे बघा याच्यात माशी असतात.
हे बघा.
तर मधसाठी आहे ना भावाला कॉन्टॅक्ट करा.
हे काय, हे बघ, हे तयार काढणार, हे नंतर काढणार, आता एंडिंगला काढणार पावसाचे.
हा
हे काय,
भारी आहे रे ते,
हे काय तयार केला नाही बघ.
इथे बघ. हा नक्कीच भावाला कॉन्टॅक्ट करा, डिस्प्ले नंबर देतो, याच्याकडे तुम्हाला मध मिळेल, lendi khat मिळेल, शेळी पाहिजे तर शेळी मिळेल, खेकडे पाहिजे तर खेकडे मिळेल, आंबा बागायतदारासाठी पाहिजे असेल तर तुम्हाला हे दोघं भाऊ मिळतील, Omkar आणि Omkarचा भाऊ, ऑलराऊंडर आहेत दोघं पण. चला बाबा येऊ, चला आई येतो.
हा या या.
हा हा.
चला.
सुनबाई नाही सुनबाई.
हा सुनबाई नाही आली बघा, गेल्या वेळी आलो तर आता बाबांनी विचारलं, धन्यवाद.
कपडे कपडे घाला हो.
<laughs> चालतो आपण असंच राहायचं.
कसं कपडे काय बस.
हा काही वर्षांनी मी पण असंच राहणार आहे, उघडा.
हा पुढे बस धावून नाही.
हा मग मस्त आयुष्य जगून घ्यायचं काय.
बस बस.
चल येतो आई, चा.
हा बरं.
आता बघूया सांत्रे, आपण आहे ना 13 पिशव्या घेऊन चाललो होतो, 13च्या 13 बसल्या आहेत का बघूया. बघा किती जवळ आहे ना, बघ रस्त्याच्या बाजूला तुमचं काय युनिट असेल म्हणजे व्यवसायाचं, ते बरं पडतं. रस्ता पाहिजे, रस्ता नसेल आणि लांब असेल तर आता लेबर भेटत नाही, हा मोठा इश्यू होतोय.
आपण हा कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाही, कारण की आपल्या भावाला मोठं करायचं आहे. तुम्ही कधी आला तर आपण जे अमाऊंट पे केलेलं आहे ते पण तुम्हाला दिसेल, बघायला मिळेल. हे पुढे ठेवायचं आहे, पुढे पुढे.
आणि पुढे ठेव.
एक बसणार ना पाठी अजून?
नाही, 12 झाली.
किती 12 झाले?
होय.
अरे वा, हे बघा असं भरलं आहे. आणि एक 13वं टाक इथे, त्या गावात जाऊ दे. 14 झाले असता राजा, पण पुढे सामान आहे ना.
इथे बसेल ना? इथे इथे बसेल, इथे नाही बसेल.
नाही ते ब्रेक मारायला पुढे येईल, पुढे येईल ती.
इथे इथे काचेवर बसली असती अशी क्रॉस.
या साईडला दाबायला लागली असती. काय मग Omkar, तुझं नाव सांग,
आणू एक. माझा नाव Omkar Umade.
Contact number सांग
9404993567.
आणि गावाचं नाव सांग.
At post Adivare.
ॲटपोस्ट Adivare.
Adivare.
याला कॉन्टॅक्ट करा, खूप मेहनती मुलगा आहे, ऑलराऊंडर आहे. मासेमारी करण्यासाठी पण तुम्ही बघू शकता व्हिडिओ राजापुरी संदेशच्या ह्याच्यामध्ये.
कुठले म्हणजे कुठले? हां
खेकडे पण देतो हा, ज्यांना खेकडे पाहिजे असेल ना, मोठमोठे.
हां, सर्व.
किती साईजचे असतात खेकडे
मला 1, 1.5, 2, 2.5 किलो.
बघा, 2-2 2.5-2.5 किलोचे असतात, एक्सपोर्टचे असतात.
एक्सपोर्टचे कुठले असतात ते रेट. हां
पकडतो तो, मासेमारी पण भारी करतो तो. आणि आम्ही पण लवकर जाणार आहे मासेमारी करायला.
हां, लवकरच.
हां, याला कॉन्टॅक्ट करा ओंकारला.
हां हा, येतो.
चल भाऊ, आपल्या एवढे आता पिशव्या घेऊन जायचं आहे, पण आपल्या गाडीने आपलं चांगलं भारी साथ दिली आपल्याला. 3 पिशव्या मागे राहिल्या, 4 पिशव्या. आता निघतोय, इलेक्शनचे दिवस आहे, तर आपल्याला असं लावाच लागणार आहे बेल्ट. एवढा सामान आपण घेऊन चाललो आहे. आपली ही तिसरी फेरी आहे आणि अजून एक फेरी होणार आहे आपली. चल वा, चल बाय. एवढे आपण घेऊन चाललोय. साधारण 15 पोती आहेत, 14 पोती आहेत, 14. आता आपण आलोय आपल्या बागेजवळ. इथे आपण lendi khat ठेवतोय. पहिल्याची lendi khat बघा इथे आहेत, इथे खाली ठेवून दे, नंतर आतमध्ये घेऊया. हे बघा इथे आहेत, तर चिरांवरती आपल्याला ठेवावं लागणार आहे. नशीब गाडी आपली इथपर्यंत आलेली आहे, म्हणून आपल्याला टेन्शन नाही काय. पावसामध्ये हे सगळं बंद असतं. आपली जागा नाही, आपल्याच वाडीतल्या मंडळींची जागा आहे. हा देतो थांब. ती एक घेऊन जाते पिशवी, मी एक घेऊन जातोय. म्हणजे मी आता दोनच घेऊन गेलो आतापर्यंत. इथून आपल्याला तोडून आतमध्ये न्यायचा होता JCB तोडून, कारण की आपल्याला हे झाडं तोडावे लागले असते, पण ते झाडं वाचवायचेच म्हणून आपण तोडलं नाही, फक्त इथे गडगा फोडला आहे बस एवढंच. कारण की आपल्याला हे 3-4 झाडं वाचवायचे आहेत, नाण्याची झाडं आहेत.